श्री जुने दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री श्री जुने दत्त मंदिर, दत्त चौक, सोलापूर इथं श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. मंगळवारी सकाळी सहा वाजता श्रींच्या मूळ पादुकास रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायण, माध्यान्ह आरती झाली. यावेळी भक्तगणांची दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून आली. भक्तगणांची मोठी रांग यानिमित्त दिसून आली. सायंकाळी साडेपाच वाजता श्री प्रदीपबुवा पुजारी यांचं श्री दत्तजन्माचं कीर्तन झालं. यास भक्तगणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सायंकाळी पावणे सात वाजता श्री दत्तजन्म गुलाल पाळणा आणि आरती असे कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडले. दरम्यान श्री दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांना राजाभाऊ तुळजापूरकर आणि ऋषिकेश कुलकर्णी यांनी बालस्वरूपात महापूजा केली. श्री जुने दत्त मंदिर सेवेकरी आणि गिरनार मित्रमंडळ यांनी मंदिर सजावट तसंच इतर कार्यासाठी सहकार्य केलं. दीपक अंबलगी यांनी या सर्व धार्मिक कार्यक्रमांविषयी अधिक माहिती दिली. सोलापूर शहर परिसरातून तसंच हद्दवाढ भागातून भक्तगण मोठ्या संख्येनं श्री दत्त जयंती उत्सवात सहभागी झाले होते.